Daryapu येथे ग्रामीण भागातील बचत गटांना महाराष्ट्र बँकेद्वारा निधी वितरित करण्यात आला. आपापल्या बचत गटांच्या मार्फत जो निधी मिळालेला आहे त्या निधी कर्जाचा योग्य तो वापर करून आपल्या बचत गटाचे नाव मोठे करा, बँकेचे नाव सुद्धा मोठे होईल, त्या निधीचा योग्यरित्या वापर करा, असे प्रतिपादन बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखा प्रबंधक सरोजकुमार पाढी यांनी केले. ते महिला बचत गटांना मार्गदर्शन करताना बोलत होते. Daryapu तालुक्यातील तेरा महिला बचत गटांना छत्तीस लक्ष रुपये दिल्याची माहिती बँक ऑफ महाराष्ट्राचे कृषी अधिकारी आशुतोष किनाके यांनी सांगितले. त्यामध्ये प्रामुख्याने वेगवेगळ्या गावातील तेरा बचत गटाच्या महिला प्रामुख्याने उपस्थित होत्या. महालक्ष्मी बचत गट तीन लक्ष रुपये शिवर, रमाई समूह शिवर तीन लक्ष रुपये, उज्ज्वला महिला बचत गट सांगवा तीन लक्ष रुपये, रुक्मिणी महिला बचत गट कमालपूर तीन लक्ष रुपये, यशोधरा महिला बचत गट सामदा तीन लक्ष रुपये, गौरी महिला बचत गट शिवर दोन लक्ष रुपये, प्रगती महिला बचत गट दोन लक्ष रुपये, जय गजानन महिला बचत गट कासमपूर तीन लक्ष रुपये, महाराणा प्रताप महिला बचत गट सामदा दोन लक्ष रुपये, गोमाता महिला बचत गट सांगवा तीन लक्ष रुपये, माऊली कृपा महिला बचत गट सांगवा तीन लक्ष रुपये, अर्पित महिला बचत गट तीन लक्ष रुपये, नवजवान महिला बचत गट तीन लक्ष रुपये असे एकूण तेरा महिला बचत गटांना छत्तीस लक्ष रुपयांचे वाटप बँकेचे व्यवस्थापक सरोजकुमार माढी यांनी बँकेचे कृषी अधिकारी आशुतोष कनाके यांच्या उपस्थितीमध्ये केले. उपस्थित सर्व महिलांनी त्यांचे आभार मानले. विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.